नमस्कार सर्वांना. बाळांनो, आज अतिशय सुंदर उत्कृष्ट पाठ झालेले आहेत. पहिला पहिलीच आज तासिका जी होती ती गावडे मॅडमनी अतिशय सुंदरपणे तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि आता दुसरी तासिका गोडबोले मॅडम आणि परेरा मॅडम यांनी परिसर अभ्यास भाग एक हा विषय शिकून जो आपला स्वतःच्या जीवनाशी जो निगडीत घटक आहे पाणी, या विषयावरती अतिशय सुंदर प्रकारे एक्सप्लेन केलेला आहे. तर त्याविषयी तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्या आहेत. तुम्हाला कोणती गोष्ट आवडली, समजली, काय छान वाटलं, काय शिकायला मिळालं आज नवीन, याविषयी तुम्हाला बोलायचं आहे. पहिले विद्यार्थी बोलतील. कोण बोलताय?
Hello madam.
हा, बोल अस्मिता.
हॅलो मॅडम, माझं नाव महेश बडबे. माझ्या शाळेचे नाव प्रबोधन काळ ठाकरे मनपा मराठी स्कूल. मॅडम, ते पाणी पुरवठा शिकवलं ते खूप चांगलं समजलं आम्हाला.
Thank you.
माझे नाव शमिका दीपक चव्हाण. माझ्या शाळेचे नाव प्रबोधन काळ ठाकरे मनपा मराठी शाळा. मॅडम, पाठ खूप छान झाला. खूप छान माहिती दिली पाण्याची. Thank you.
आपली महानगरपालिका एवढं सारं करत आहे आपल्यासाठी. आपल्याला पाणी पुरवठा करायला किती मोठे प्रकल्प आहेत, किती लांबून पाणी आपल्यासाठी येतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बंद आहे.
हा, कोण बोलतंय आता?
हो.
आपले प्र- हा बोला. मुंबई बाहेरील, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील विद्यार्थी सुद्धा आपल्या लाईव्ह लेक्चर्स मध्ये उपस्थित असतात, त्यांनी सुद्धा बोलायचं आहे.
मला बोलायचंय.
हा बोला, बोल सिद्धी.
माझे नाव सिद्धी मनोज शिरोडे. माझ्या शाळेचं नाव एस सी आर कळंत्री प्राथमिक विद्यालय. टीचर, तुम्ही पाण्याचा धडा लेसन खूप छान शिकवला आम्हाला. त्याच्यातले आम्हाला त्याच्यातले पाणी कसं छा स्वच्छ करायचं ते पण खूप छान कळालं. Thank you.
Very good. अशा प्रकारे आपल्याला काय शिकायला मिळालं आज दोन्ही पाठातून ते बोलायचं आहे. अं, पालक सुद्धा आपली प्रतिक्रिया देऊ शकतात. पालक आपले उपस्थित आहेतच. कोण आपली प्रतिक्रिया देऊ इच्छित आहे का पालक? बरं, शिक्षक वैष्णवी, तुला बोलायचं आहे?
हो.
हा बोल वैष्णवी.
माझे नाव वैष्णवी दशरथ धनवडे. माझ्या शाळेचे नाव प्रबोधन काळ ठाकरे मनपा मराठी शाळा. मॅडम, तुम्ही जो पाठ पाण्याचा पाठ घेतला तो मला समजला. त्याच्याचा मी स्वाध्याय पण सोडवीन व तुम्ही दिलेला उपक्रम नक्की पूर्ण करून तुम्हाला पाठवेन.
शाबास.
आणि छोटे छोटे प्रयोग पण करायचे बरं का.
अजून कोणी? बरं, आपल्या मुख्याध्यापिका मॅडम.
हॅलो, नमस्कार.
हा बोला मॅडम.
अ, मी भारती यमगर, मिठानगर मराठी शाळा क्रमांक दोन. अ, गावडे मॅडमनी गणिताचा लेसन मुलांना इतक्या सूक्ष्मप्रमाणे श- सांगितलं आहे, समजावलं आहे की मला वाटतं मुलांना तर कोणतीच शंका उरणार नाही. आणि मधुरा गोडबोले मॅडम आणि प्ररे परेरा मॅडम यांनी पाणी हे जीवन आहे हे सिद्ध केले या लेसनमधून. इतक्या छान प्रकारे माहिती मुलांना मिळालेली आहे. ते मुलांना आता पाण्याचा खरा अर्थ माहीत होईल. अं, अभिनंदन तिघांचं. Thank you.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
बरं, अजून कोणी प्रतिक्रिया देऊ इच्छित आहे?
हॅलो, दिनेश अंकुश here.
हा बोला सर, बोला. हा बोला.
हा, मी दिनेश अंकुश, शाळा रमाबाई सहकार नगर, मनपा मराठी शाळा क्रमांक दोन. रोजचे तास पाहतो, नेहमीच काही प्रतिक्रिया देणं शक्य नाहीये, परंतु आज आता संधी मिळाली आहे तर थोडंसं बोलूया. आपल्या चॅनलच्या या टीममध्ये जेवढे पाठ होत आहेत अप्रतिम पाठ होत आहेत, खूप प्रचंड मेहनत त्याच्या मागे आहे. म्हणजे आज सकाळचा पाठ गावडे मॅडमचा सुद्धा खूप छान आणि कसं ओघवत्या पद्धतीने आणि त्यातले बारकावे सगळे त्यांनी त्या ठिकाणी नमूद केले. आणि मधुरा मॅडम आणि मिनल मॅडम, तुम्ही एवढी मेहनत करताय, कारण हे जे काही तुम्ही संकलित केलेलं आहे आणि ते टप्प्याटप्प्याने जे तुमच्या पीपीटी मध्ये बसवलं, त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ सुद्धा त्याच्यामधून प्रदर्शित करता आहात आणि त्याचं प्रेझेंटेशन करण्याची जी कला आहे तुमची एकदम अप्रतिम, म्हणजे खूपच छान. अगदी कुठेतरी एखाद्या मोठ्या ऑडिटोरियम मध्ये बसून आपण छानसं काहीतरी त्या ठिकाणी पाहतो आहोत आणि ऐकतो आहोत असा फील त्या ठिकाणी येतोय आणि तो खरोखर त्या विश्वामध्ये घेऊन जातो. डोळ्यासमोर ती सगळी चित्र निर्माण होतात आणि जे खरोखर जीवनासाठी आवश्यक आहेत अशा गोष्टींवरती तुम्ही अधिक फोकस करून, म्हणजे आता पाण्याचं शुद्धीकरण, मुंबईच्या पाण्याचं शुद्धीकरणाच्या ज्या काही गोष्टी आहेत इतक्या बारकाव्याने तुम्ही सांगितल्या. माझी विनंती राहील मुंबईमध्ये राहणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांना की पाण्याच्या मागे एवढी यंत्रणा काम करते तर आपण निश्चितपणे त्या पाण्याचा योग्य वापर करूया. सगळ्यांचं, पूर्ण टीमचं, विशेषतः खाडे मॅडम आणि किरण सर आणि त्याचबरोबर आजच्या पाठाचे दोन्ही कर्ते धरते गावडे मॅडम, त्याचबरोबर मधुरा मॅडम आणि मिनल मॅडम, खरोखर मनापासून आपलं अभिनंदन. धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.
आणि मला मलाही सांगायचंय की गावडे मॅडमचा पाठ मी पूर्ण पाहिला आणि गावडे मॅडमचा पाठ मला अतिशय आवडला. खूपच छान पद्धतीने त्यांनी तो पाठ घेतला होता. त्यातून आम्हालाही शिकायला मिळालं.
रोजच शिकायला मिळतंय, रोज आपल्याला शिकायला मिळतंय नवीन.
अक्षरशः.
Thank you, thank you.
Ankush सरांनी जे आपलं मत व्यक्त केले अगदी शंभर टक्के सत्य आहे ते. आपले या बीएमसी चॅनलवरील पाचवीच्या खूपच सुंदर अतिशय मेहनतीने शिक्षक तयारी करून हे पाठ सादर करत असतात आणि किती विविध प्रकारची माहिती संकलित करून त्याचं पीपीटी द्वारे उत्कृष्ट सादरीकरण पाहावं तर पाचवीच्या मराठीच्या युट्यूब चॅनलवरच.
हा मॅडम, बहुतेक त्या रिया राणे आहे,
बरं, बस. हा गोसावी मॅडम, हा गोस
हॅलो.
रिया राणे आहे, त्यांना काहीतरी.
हा रिया राणे, हा बोला बोला, पालक आहात ना, बोला बोला.
हा हा मी रिया राणेचा वडील पालक बोलतोय. तर भायखळा पश्चिम शाळेत शिकते ती आणि गावडेबाईंनी जे अपूर्णांकाचे वगैरे शिकवलं ते खूप छान शिकवलं. आज आम्ही पहिल्यांदाच हे अटेंड केलंय क्लास, तर खूप खूप धन्यवाद तुमचं.
तर जिल्हा कोणता तुमचा?
मुंबईमध्ये, मुंबई भायखळा पश्चिम.
मुंबईमध्येच आहे का? ओके, thank you. हा
धन्यवाद मॅडम.
हा गोसावी मॅडम,
हॅलो.
हा बोला मॅडम.
हा नमस्कार, मी गोसावी बोलते, कुडाळ मराठी शाळा क्रमांक तीन, मुंबई मालाड. हॅलो. पहिला जो मानसी गावडे मॅडमनी पाठ घेतला दशांश अपूर्णांक, त्याच्यामध्ये मिलीमीटर सेंटीमीटर, तर मिलीमीटर सेंटीमीटर हे मोजताना मुलांचा खूप गोंधळ होतो आणि तो त्यांनी खूप छान पद्धतीने विस्तृतपणे सांगितला. ते मला खूप आवडलं, खूपच छान पाठ घेतला. आणि दशांश अपूर्णांकाचं लेखन करणं, वाचन करणं हे पुन्हा पुन्हा मुलां मुलांच्या मनावर बिंबवणं हे खूपच गरजेचं आहे. त्या दृष्टीने पण तो पाठ महत्त्वाचा वाटतो, कारण त्यांनी ते खूप छान सोप्या भाषेत सांगितलं. आणि आताचा जो पाठ घेतलेला आहे पाणी, तर त्यांनी बघा की साध्या पाणी गाळायचं कसं, माझ्याकडे फनेल नाही, मी पाणी कसं गाळणार? तर मी एक सोपा उपाय सांगितला की बाटली घ्या, ती अर्धी कापा, त्याचा उपयोग तुम्ही फनेल म्हणून करू शकता. म्हणजे हे छोटे छोटे उपाय आहेत जे मुलं पण करू शकतात की अरे आपल्याकडे हे नाही, चला याच्याऐवजी हे वापरू शकतो. त्यानंतर पाण्याची जी त्यांनी नंतर गाळण पद्धत जी आहे ती खूप छान स्पष्ट केली. नंतर मुंबईमध्ये हा उपक्रम कुठे आहे, पाणी आपल्याकडे कसं पोहोचतं आणि इतर जिल्ह्यामध्येही या पद्धतीने पाणी कशा पद्धतीने पुरवठा केला जातो. खूप मुलांच्या जिव्हाळ्याचा विषय पाणी आणि त्याचा वापर पण कसा केला पाहिजे, त्याच्या गाळण्याच्या पद्धती कोणत्या आहेत आणि पाणी उकळून का प्यायला पाहिजे, हे खूप सुंदर समजावून सांगितलं. याही शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. आणि याच्यावर कंट्रोल करणारे आमच्या खाडे मॅडम खाडे मॅडम आणि किरण सर हे सुद्धा हे पाठ खूप नियंत्रण करणं ही खूप मोठी जबाबदारी असते, तीही खूप छान पार पाडतात. सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन, सगळ्यांचंच अभिनंदन. धन्यवाद.
Thank you madam.
धन्यवाद मॅडम.
Thank you madam.
आज सगळेजण पाणी आपली जपून वापरणारच आहेत आणि प्लास्टिकच्या बाटल्यांचा उपयोग करायचा, परत उपयोग करायचा नाही, हे आज तुम्हाला मॅडमनी सुद्धा सांगितलेलं आहे पाठातून. खूपच छान. अजून कोणाला प्रतिक्रिया द्यायच्या आहेत का?
मधुरा मॅडम, तुम्हाला बोलायचं आहे का? कारण खूपच मेहनत घेतली तुम्ही, छोट्या छोट्या सहज सहज सा- साहित्यातून तुम्ही सादरीकरण केलेलं आहे.
अ,
तुम्हाला काही बोलायचं आहे का?
अ, मॅडम, हे जे अ, व्हिडिओ आम्ही दाखवले ते महानगरपालिकेने व्हिडिओ तयार केलेले आहेत.
हो हो हो.
आम्ही फक्त त्याचा योग्य उपयोग करून घेतला आमच्या धड्यांसाठी. आणि महानगरपालिका आपली किती काम करते, किती लांबून पाणी आणून पुरवते, किती स्वच्छ करते, त्यासाठी केवढी मेहनत आहे हे मुलांच्या मनावर बिंबवावं आणि त्यांनी मुलांनी पाण्याचा वापर जपून करावा, हीच आमचं उद्दिष्ट आहे.
Thank you madam. बाळांनो, खूपच आत्ता पाठ आपले उत्कृष्ट झालेले आहेत. आज आपण इथे थांबतो आहोत.
मॅडम, मला बोलायचंय.
हा, बोल बाळा.
मॅडम, आजचा पाठ खूप चांग माझं नाव संस्कृती किशोर चांदोरकर, पायनर स्कूल. आजचा पाठ खूप चांगला झाला. मॅडमनी जे तीन प्रकारे सांगितलं ह्याचं पाण्याचं, ते खूप चांगलं झालं. Thank you. खूप समजलं.
Thank you सर्वांच्या. धन्यवाद.